नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपल्या चॅलेंजचा 12वा दिवस. तुम्हाला तर माहिती आहे, आपण एक चॅलेंज घेतलं आहे, 90 दिवस रोज ब्लॉग टाकणे. तर आज आपल्या ब्लॉगचा 12वा दिवस. तर ब्लॉग शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक. तर भेटू तुम्हाला थोड्या टायमानं. तर मित्रांनो, इथून पाहू शकता आपले टरबूजाच्या वावरात आपण आता डाळिंब आहे आणि इकडच्या साईडला आपण जे जो रोप लावलं आहे ते रोप बघू शकता तुम्ही केवढं झालं आहे, मोठा मोठा झाला आहे चांगला. इकडच्या साईडला डाळिंब. तर मित्रांनो, आता आपण जे तिकडच्या साईडचे डाळिंब आहे त्या तिकडच्या साईडची जे डाळिंब आहे तिच्यात पाणी सोडेले आणि इकडचे जे जांब आहे त्यात सोडायचं आहे. तर आपल्याला तेच कॉक चाली करायचं आहे. तरी पाहू शकता तुम्ही, इथे येतो कॉक, तर आपल्याला चाली करायचं आहे. आता तो बंद आहे सध्या, तर तो आपल्याला करायचा आहे चाली. आता झाला आहे चाली कॉक, हे बघा. आता पाहू शकता तुम्ही, इकडे पाणी यायला सुरू झालंय. ए आई, ते कॉक उभाच करायचा ना. तर आता आपण तो कॉक चालू केला आहे आणि अब करने के आपण उसको खालचा कॉक बंद, क्योंकि आपण वरचा चालू केला आहे म्हणून खालचा बंद करायचा आहे. तर मित्रांनो, आता मारायचं आपल्याला डाळिंबा औषध, त्यामुळं मी आणतो ते.
बाई, नळी गुतेले काय त्याच्या खाली का नाही?
मित्रांनो, इकडे चाली आपलं औषध मारणं, ते पाहू शकता तुम्ही. आणि आता चाललं आपण हे थेंबक पाहायसाठी की सगळे चाली आहे का नाही. हे बघा, इथे चाली असं दिसतंय, ते थोडं उघडं आहे त्यामुळे दिसतंय, त्याच्या इकडे पूर्ण झाकेली.
इकडच्या इकडे या खांब्यापासून इकडं सर्व चालली आहे. आणि आज आपण या पाट्या लावल्या या मच्छरासाठी, जे की मच्छर त्या टरबुजाला डाग पडते, त्यासाठी त्या पाट्या लावल्या आहे. इकडे आपले संत्र पण आले आणि आता इकडे टरबूजा पण चालले. या पाट्या पाहू शकता तुम्ही, आज लावल्या आहे. आपल्याला पाहायचे ठिबक चाली आहे इकडं का बंद आहे. इकडं चाली इकडं हे नळीमध्ये पाणी फुल. आणि इकडच्या साईडला आपण पूर्ण नेट लावेले. इकडं पण वरतून त्या तिथं गेट आहे फक्त एक, आणि खालच्या साईडला एक गेट. इकडं आज पाट्या लावले. इकडे सर्व मस्त पाणी चालली आहे, त्यामुळे इकडे काही पाच काम नाही. आणि तिकडे चालली आपलं डाळिंब फवारणं. आता त्याला काही दिवसात फुलं लागतील, त्यामुळे त्याला फवारणी 3-4 दिवसात फवारणी चालू ठेवून लागते. त्याला आता 15-20 दिवसातच फुलं लागतील. इथं लोक चालली आपले ठिबक भिजवणं. इकडच्या साईडचे ते खालच्या साईडनं पाईप आहे त्याचा, आणि जे इकडच्या साईडचे त्याचा इथं पाईप आहे हा असा. आणि इकडचे झाले भिजवणं, आता ह्या पाईच्यात लावेल पाणी. इकडं आपली डाळिंबात झाडं, याची आता 4-5 दिवसात कटाई करणे आहे. हे बघा, काही लहान आहे, काही मोठाले. इथे आपण लाईट लावेल, इकडं पण आहे. इकडच्या साईडचे जे टरबूज आहे ते मोठाले, कारण की इकडचे जे आहे ते आंधी लावेले आणि इकडच्या साईडचे ते मागून लावेले, एका दिवसानंतर लावेले, त्यामुळं जे इकडचे ते मोठाले. आपल्याला ठिबक पाहायचे होते चालू आहे काही, तसे सर्व चालू आहे. त्यामुळे आता जे इकडे जे फवारणं चालू आहे त्यामध्ये पण थोडा टाईम पाणी सोडायचं आहे एका घंट्यानंतर, तर त्याची कॉक चालू करून घेणे. हे जो काळा पाईप आहे याला ते नळ्या जोडेले. हा जो काळा पाईप आहे हे बघा, त्याला नळ्या जोडेले. तर हे अशी कॉक चालू करायची, हा बंद आहे, ते अशी चालू करायची.
आपण तेवढंच एवढे तिथपर्यंत ते चाली करून घेऊ एकदा. आणि एकूण आपण चाली करत आलो आहे. आता ही शेवटची नळी आहे इकडच्या साईडनं, त्या आंब्यापासून, हा जो आंबा आहे आंब्यापासून तर इथपर्यंत सगळ्या नळ्या चाली करायच्या होत्या, ते केल्या. आता शेवटची कॉक आहे, हे घेतले चाली करून. आणि आपण इकडच्या साईडला पण नेट लावेले. इथपर्यंत आपले मोठा डाळिंब आहे आणि तिकडच्या साईडनं संत्र आहे. हे ऊन आहे सध्या, त्यामुळे ते चमकते, त्यामुळे क्वालिटी थोडी दिसत नाही बरोबर. तर आता थोडा टाईम आहे, तिच्यात पाणी लावायचं आहे, तर भेटू तुम्हाला तिथं पाणी लावायच्या वक्ती. Bye bye.
सोडून पाहिजे रे, फक्त कारोडे लोक सोडू आता. हो.
हा व. मित्रांनो, आता आपल्याला ह्या म्हशीला घ्यायचं आहे पाणी पाजून. ह्या तीन आणि ही एक आहे आणि तिकडं बैल आहे, तर बैलाला पण घ्यायचं पाणी पाजून ह्या टाक्यामध्ये. तर घेऊ एकदा पाणी पाजून. तर आता ही पहिली म्हैस आहे, असंच आपण सर्व म्हशीला पाणी पाजून घेऊ एकदा. तर मित्रांनो, आता आपण आलो होतो आपल्या पेरूच्या वावरामध्ये आणि इकडे आपले डाळिंब आहे ना, ते शेजारीच हा येळू, जो की आपण बांबू लावला होता आणि नीट लावले, तर हा वाकला आहे. तर हा करायचा आपल्याला सरळ, त्यासाठी मी आणली पार सरळ करायसाठी. तर करू ते सरळ आणि भेटू नंतर. तर मित्रांनो, आता आपले जे वरचे डाळिंब आहे त्याचं आता अर्धा घंटा पाणी सोडायचं होतं तिच्यात, जास्त काही सोडणं नाही लागत सध्याला. आणि ते आपले टरबूजाचं झाडं, त्यामुळं कमी कमी पाणी सोडणं लागते. आता त्याला अर्धा घंटा पाणी झालं आहे सोडून. आता जे ते बंद करणे आणि यामध्ये सोडणे. तर आता जे हा कॉक इकडच्या साईडचा जो कॉक आहे तो चालू करून घेऊ, नंतर तो बंद करणं लाग. हा जो कॉक आहे हा चाली करून घ्यायचा आहे, म्हणजे इकडचं चाली होऊन जातं पूर्ण. हा झाला आता चाली. आता जे वरचा आहे, जो आपला तिकडच्या साईडचा कॉक आहे तो एकदा बंद करून घ्यायचा आहे, म्हणजे पूर्ण पाणी याच्यात लागून जातं. आता जे याच्यात जे अर्धा घंटा ठेवायचं होतं ते अर्धा घंटा झाला आहे, आता अर्ध्याच्या घंट्याच्या वर झालं आहे, त्यामुळे जास्त झालं आहे पाणी, ते आता बंद करायचं आहे.
या पाट्या ज्या आहे आपण त्या सध्या पतल्या लावले आणि थोड्या टायमानंतर अजून 10 ते 15 दिवसांना अजून दाट लावून लागेल त्या, जेणेकरून ते चिलट आहे ते या टरबुजाला हे करणार नाही, रोग पडतो ते चिलटामुळं. त्यामुळं हे बघा असे चिलट चिटकते याला बारीक, त्यामुळे ते लावून लागते. आता जे याच्यातलं पाणी बंद करून टाकू. इथं एक कॉक खरं साहेब बंद, हा झालाय बंद. आता संपूर्ण पाणी खालच्या एका ह्याच्यात लागलंय आणि थोड्या टायमानंतर जे आपल्याला ते वरच्या गावामध्ये स्प्रिंकलर लावले त्यात पाणी लावणं आहे. तर आता ऊन पण कमी झालंय कारण की ढग आलं इथे त्यामुळं. आणि आता आपण खाली जाता जाता आपले जे लाईट आहे, हिची लाईट आहे ते पण चालू करून देऊ. हे बघा ही लाईट आहे, चालू करून देऊ. याचं बटन जे ते चिचं खाली द्या, ते पण चालू करून देऊ. मग परत वर यायचं काम नाही लवकर. इथं जे आहे डाळिंबाच्या कलमी उरेल, याच्या जांबाच्या ज्या किचत लावून नाही, ज्या वाळल्या त्या ठिकाणी ह्या लावून नाही जांबाच्या कलमी, ते चालू करून घेऊ. ते बघा तिकडे लाईट लागले, इकडे पण लागले, इकडच्या साईडला आपले संत्र. जाता जाता एक तोडून नेऊ खायसाठी. हे बघा आपण घेतले संत्र तोडून खायसाठी. आणि आता आपल्याला पाहायचं याच्या जे आपण कॉक चालू केले होते बारकाले, ते चालू झाले का नाही. हे बघा इकडे चालू झालं आहे, इकडे पण चालू झालं आहे. हे बघा हे पूर्ण कॉक चालू केले, याच्यावर आत्ताच औषध मारून झालं आहे आणि हे पण चालू झालं आहे आता.
तर आता हिच्यात चालू देणे एखादा घंटा, त्यानंतर बंद करून टाकणे. हे बघ. आता हिच्यात अर्धा घंटा झाला, अर्धा एक एक घंटा हिच्यात पाणी ठेवणे आणि त्यानंतर बंद करून टाकणे. तर आपण घेतले संतर तोडून. हे बघा, आता भेटू आपण कोट्यावर चाललो आहे आता, भेटू थोड्या टायमात.
घरी खायचं ना काही जेवण करायचे.